म्हणजे जयंतरावांनी बोलताना दोन तीन गोष्टींचा उल्लेख केला. पहिल्यांदा तर जयंतराव तुम्ही म्हणालात भारत राममय होणार, जणू राम अवतरणार अशा प्रकारची परिस्थिती आहे. साहेब, राम नसते तर तुमचं तरी अस्तित्व राहिलं असतं का? तुम्ही राजा रामांमुळे अवतरले इथे, तुमचा अवतार राजा रामांमुळे आहे, त्यामुळे तुम्ही तरी आता या संदर्भात बोलू नये. हा पाठिंबा आहे ना? हा, मग काय हरकत नाही, हे रेकॉर्डवर घ्या, सगळा पाठिंबा आहे, काय अडचण नाही. पण माझ्या ऐकण्यात काही चूक झाली असेल नाही, मी ऐकलं तुमचं, स्वतः मी टीव्हीवर बसून तुमचं ऐकत होतो. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही हे सांगितलं की वैनगंगा नळगंगा, जयंतराव मी हात जोडून आपल्याला सांगतो, वैनगंगा नळगंगाच्या सगळ्या ज्या काही फॉर्मॅलिटीज होत्या त्या ज्यावेळेस मी मुख्यमंत्री होतो त्यावेळेसच आम्ही पूर्ण केल्या होत्या. त्याच्यानंतर काही काळ आपण मंत्री होतात, आपली मनापासून इच्छा असेल, पण आपल्या मंत्रिपदाच्या काळामध्ये दुर्दैवाने तो प्रकल्प कॅबिनेटपर्यंत येऊ शकला नाही. आता नवीन सरकार आल्यानंतर मला माहिती आहे, म्हणजे तुमची इच्छा होती पण काय अडचणी होत्या त्या तुमच्याशी माझी चर्चा झाल्यानंतर मलाही अवगत आहेत. नाही, आता ते शेवटी बघा, मी मुख्यमंत्री राहिलो आहे, आता शिंदे साहेब मुख्यमंत्री आहेत, मुख्यमंत्री हा मुख्यमंत्री असतो, मुख्यमंत्र्याचे अधिकार हे मुख्यमंत्र्यांना असतात. मंत्र्यांनी हे समजूनच घेतलं पाहिजे की मुख्यमंत्री हेच सर्वोच्च असतात. त्याच्यामुळे जयंतरावांच्या काही अडचणी होत्या, पण जयंतराव काळजी करू नका. नवीन सरकार आल्यानंतर कॅबिनेटची मान्यता घेतली, त्याच्यानंतर एम डब्ल्यू आर आर ए पर्यंत आपण गेलो. एम डब्ल्यू आर आर एने आपल्याला डिपेंडेबिलिटीच्या संदर्भात निर्णय घ्यायला सांगितला, तोही आपण कॅबिनेटमध्ये आणलेला आहे. तो निर्णय घेऊन आपण दिल्याबरोबर त्याला M W R R A मान्यता देईल आणि त्यानंतर मग आपण त्याची टेंडर काढू. त्यामुळे दमण वैनगंगा नळगंगा जो प्रकल्प विदर्भातल्या शेतकऱ्यांचं जीवन बदलवू शकतो, हा प्रकल्प दोन हजार चोवीस मध्येच सुरू झाला पाहिजे, अशा प्रकारचा आमचा प्रयत्न हा निश्चितपणे त्या ठिकाणी असणार आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.